नमस्कार मंडळी, सध्या हुमणीचे भुंगे महाराष्ट्रभर शेतामध्ये पसरले आहेत. मी माझ्या तीन शेतांमध्ये सुद्धा तिन्ही शेतांमध्ये हुमणीचे भुंगे पाहिले. जेव्हा साधारणतः 30 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, पहिला पाऊस, त्यानंतर ते हुमणीचे भुंगे जमिनीतून बाहेर पडतात. आपल्या शेतातल्या धुऱ्यावरच्या लिंबाच्या किंवा बाभळीच्या किंवा बोरीच्या किंवा इतर झुडपावर बसतात, तिथं त्यांचं मिलन होतं आणि नंतर ते अंडे घालतात जमिनीत आणि नंतर त्या आळ्या बाहेर पडतात. तर हे भुंगे जे आहे हे करड्या रंगाचे असतात, त्याला 6 पाय असतात आणि चमकदार ते दिसतात. यामध्ये दाखवल्याप्रमाणे हे भुंगे असे आपण ओळखावे. आणि हुमणी अळीचं नियंत्रण करणं नंतर जास्त खर्चिक होतं, त्यामुळं आपण बारकाईनं शेतात लक्ष देऊन असे भुंगे जर असेल तर शेतामध्ये लाईट ट्रॅप लावावा आणि लाईट ट्रॅप लावून अशा भुंग्यांना नियंत्रण करावं. झाडावरच्या फांद्यांना झटकून खाली पडलेल्या भुंग्यांना सुद्धा आपण जमा करून नियंत्रित करू शकतो. किंवा लाईट ट्रॅप हा सगळ्यात चांगली पद्धत आहे. याच्यामध्ये खाली पाणी जे ठेवतो त्याच्यामध्ये कुठलंही कीटकनाशक आपण टाकून मिक्स करून लाईट जर रात्रभर ठेवले तर तिथे ते भुंगे येऊन नियंत्रित होतात. हा एकदम कमी खर्चाचा उपाय आहे. धन्यवाद.